पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शेतकरी सुखी तर देश सुखी, शेतकरी सुखी तर देश सुखी. भारत माता की जय.
महादेव महादेव. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि भारताचा आर्थिक कणा हा शेतकरी आहे. कारण की शेतकरी जेव्हा त्याच्या शेतात पिकवतो तेव्हाच आपण खातो आणि आपला देश हा चालू आहे. म्हणून शेतकऱ्याला शेतीसाठी पाणी पाहिजे, म्हणून कुऱ्हा वढोदा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही पायी निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी यांना आलो आहे. कारण कुऱ्हा वढोदा इस्लामपूर उपसा सिंचन योजना साडेतीन वर्षापासून पर्यावरणाची मान्यता नसल्यामुळे बंद आहे व बोदवड परिसर उपसा सिंचन योजनेला निधी अभावी गती कमी असल्याने ही योजना पण खूप कमी गतीने चालू आहे. म्हणून या दोन्ही योजना लवकरात लवकर पूर्ण करावा अशी आमची मागणी आहे. म्हणून आम्ही इथे जिल्हाधिकारी यांना निवेदन दि- दिले आहे.